नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, यापूर्वी जे मी व्हिडिओ बनवले होते त्या व्हिडिओला खूप छान प्रस-, प्रतिसाद दिल्याबद्दल मी अगदी तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि आता आज आपण करणार आहोत सिमला मिरची बटाट्याची रसरशीत भाजी. ही भाजी थोडीशी ओलसर आणि दाटसर आहे, पण चवीला भन्नाट आहे आणि करायला अगदी सोपी आहे. तर फ्रेंड्स, ही भाजी कशी करतात हे आपण पाहून घेऊया. फ्रेंड्स, इथे मी पाव किलो सिमला मिरची घेतली आहे. बघा, अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि दोन छोट्या साईजचे बटाटे तेही सोलून आपण त्याला बारीक तुकडे करून घेतलेले आहे. हे उकडलेले बटाटे नाही आहेत. गॅस पेटवून आपण त्यावर आता कढई ठेवून घेऊ. कढई छान गरम झाली की त्यामध्ये मोठा चमचा तेल टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, थोडासा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या हाताने खुडूस, खुडूनच टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. ठेचलेला लसूण, या आठ दहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे, तेही ह्या फोडणीमध्ये आपण टाकून छान फोडणी फिरवून घेऊया तेलामध्ये. आता ह्याच फोडणीमध्ये आपण चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. फोडणी तेलामध्ये छान परतवून घेऊया, म्हणजे टोमॅटो मस्त नरम होईल. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, हळद, लाल तिखट, गरम मसाला छान मिक्स करून घेऊया. थोडा वेळ झाकण लावून ठेवू, म्हणजे आपली फोडणी आणि त्यातले जे टोमॅटो टाकले होते ते छान मऊ होतील. आता मी एक मूठ कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, ह्याची आपण भरड करणार आहोत. ओबडधोबड वाटायची आहे. हे बघा, जास्त पावडर नाही करायची, अशी ओबडधोबड आपल्याला ही भरड काढायची आहे. आपली फोडणी मस्त तयार झालेली आहे, टोमॅटोही छान मऊ झालेले आहेत. पुन्हा एकदा मस्त फिरवून घेऊया. आता ह्यात चिरलेली सिमला मिर्च टाकून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे चिरायची आहे. सर्व सिमला मिर्च आपण फोडणीमध्ये टाकून छान मिक्स करून घेऊया. आता हा चिरलेला बटाटा तोही आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हा ओबडधोबड वाटलेला दाण्याचा कूट तोही यात टाकून घेऊ.
आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी टाकणार आहोत, कारण ही भाजी आपल्याला थपथपीत आणि रसरशीत करायची आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया आपण. छान मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाले सर्वत्र भाजीला लागतील. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ, म्हणजे मीठ मसाला सर्व भाजीला व्यवस्थित लागेल. फ्रेंड्स, ही भाजी खूप छान होते, भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. आता झाकण लावून ही भाजी शिजवून घेऊया. शिजवताना मी स्लो घेतला होता फ्लेम. हे बघा, मस्त भाजी आपली थपथपीत तयार झालेली आहे. आता वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. ही भाजी झटपट तयार होते, कारण सिमला मिर्च आणि बटाटा शिजायला वेळ लागत नाही. आपण सर्व करून घेऊया. फ्रेंड्स, ही दाण्याचं कूट टाकलेली थपथपीत रसरशीत सिमला मिरची बटाट्याची भाजी अप्रतिम लागते. भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि फ्रेंड्स, ही रशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.